नमस्कार, आटपाडी माझा न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. शेंडगेवाडीचे ग्रामस्थ यांनी 30 सप्टेंबरला मुंबई मंत्रालयासमोर आंदोलन करणार असल्याचे निवेदन दिले होते. त्या अनुषंगाने आपल्यासोबत आहेत शेंडगेवाडीचे गावचे ग्रामस्थ कैलास शेंडगे बापू. यांच्याशी आपण ते आंदोलन जे आहे त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. बापू, 30 तारखेला आपण मंत्रालयावर आंदोलन करणार होता. त्या आंदोलन काल झालेलं नाही, या संदर्भात आपण काय माहिती द्याल?
30 तारखेला आम्ही मंत्रालयासमोर आंदोलन करणार होतो. 30 तारखेला सकाळीच आमच्यातले काही ग्रामस्थ मुंबईच्या दिशेने रवाना झाले होते आणि आम्ही बी जायचं असं ठरवलं होतं. काही ग्रामस्थ आमचे मुंबईमध्येच म्हणजे कामानिमित्त गेलेले ते तिथं होते. पण तहसील कार्यालयामधून एक फोन आला, बाबा तुम्ही आंदोलनाला जाणार आहे मंत्रालयासमोर, तर तुम्ही आंदोलनाला काही जाऊ नका. महसूल गावचा जो विषय आहे तो अंतिम टप्प्यात आहे. इथं सगळे कागदोपत्री प्रोसेस झालेलं आहे, फक्त ऑनलाईन सिस्टीममुळे जरा थोडं थांबलेलं आहे की तुमचं गट नंबर वगैरे वेगळं करायला जरा वेळ लागतोय, अवधी लागतोय, सगळे प्रोसेस झालेलं आहे आणि ह्या 10-15 दिवसामध्ये आम्ही ते करून देतो असं तहसीलदार बंडगर मॅडमनी सांगितलं. आम्ही म्हणलं तुम्ही तोंडी सांगून काय आम्हाला उपयोग नाही, आम्हाला काहीतरी लेखी द्या. त्यावेळी त्यांनी आम्हाला ती लेखी दिलं, बाबा 15 दिवसात तुमचा प्रश्न महसूल गावचा आहे ते तर माझ्या अखत्यारीतला विषय आहे, ते तर मी मार्गी लावतो म्हणून त्यांनी सांगितलं. पण ते ग्रामपंचायतचं आहे, ते वरिष्ठ वरच्या लेवलचं आहे, ते तुमचं तुम्ही वरिष्ठ म्हणजे इतर पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून कशा पद्धतीने होते बघा म्हणून सांगितलं. पण तरी पण तुम्ही हे आंदोलन थांबवा अशी आम्हाला बंडगर मॅडमनी विनंती केली. पण आमचं काय त्याच्यावर समाधान झालं नाही. आम्ही मुंबईला जायचं ठरवलं होतं, त्या हिशोबानं आम्ही मुंबईला संध्याकाळी 30 सप्टेंबर रोजी संध्याकाळी आम्ही 9
29ला गेला असता.
29 सप्टेंबरला संध्याकाळी 9, 9:15च्या दरम्यान आम्ही इथून निघालो. विटामार्गे कराड, कराडवरून आम्ही पुढे सातारच्या कराडच्या मध्यवर्ती ठिकाणी गेलो असता 11, 11:30च्या दरम्यान सुहास भैया बाबर इथले आटपाडी खानापूरचे विद्यमान आमदार, त्यांचा फोन आला. ते म्हणले तुम्ही पंच आंदोलनाला मुंबईला निघालाय कळालं. ते म्हणले होय चाललोय म्हणलं. ज्या पद्धतीनं आम्ही निवेदन दिलंय, आमची ग्रामपंचायत स्वतंत्र होत नाही, आमचे काही म्हणजे अडचणी भयानक आहेत आम्हाला, त्यामुळं काय लवकर प्रश्न मार्गी लागला आम्ही काय करणार, आम्हाला त्याच्याशिवाय गत्यंतर नाही म्हणून सांगितलं. तर त्यांनी आम्हाला सांगितलं तुमचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही आटपाडीमध्ये आंदोलन बसला होता तेव्हापासून पाठपुरावा करून सगळा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हत्ती गेला शेपूट राहिला असली परिस्थिती आहे. सगळा प्रश्न मार्गी लावलेला आहे, कॅबिनेटमध्ये प्रस्ताव ठेवलेला आहे. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये नसेल तर दुसऱ्या कॅबिनेटमध्ये तुमचं काम होईल. तुम्ही काय विनाकारण काय त्रास घेऊ नका. गावकरी तुम्ही, तुम्हाला त्रास झाला म्हणजे आम्हाला त्रास झाल्यासारखा आहे, गावकऱ्यांना त्रास झाला म्हणजे. तर माझ्यावर भरोसा ठेवा, विश्वास ठेवा. या कॅबिनेटमध्ये नसेल तर त्याच्या पुढच्या कॅबिनेटमध्ये 100% मी बसून तुमचं गाव ची ग्रामपंचायत स्वतंत्र करण्याचा ज्याच्यावरती आदेश घ्यायची मी व्यवस्था करतो, अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला शब्द दिला. आणि ते दिल्यानंतर आम्ही त्या गावकऱ्यांची जर चर्चा झाली आणि ते म्हणले ठीक आहे, जर सुहास भैया जर म्हणत असतील, करतो म्हणत असतील ना, जर म्हणजे आपला बी त्यांच्यावर भरोसा आपण जरा ठेवूया, बघूया काय होतंय ते. आणि त्या हिशोबाने आम्ही त्यांच्यावरती भरोसा ठेवला की करतील अशी आम्हाला बी जरा अपेक्षा वाटली. त्या आज 30 तारखेचं आम्ही आंदोलन स्थगित केलं.
कालचं 30 तारखेचं आंदोलन आपण स्थगित केलं.
पण आम्ही त्यावेळेस सुहास भैयांना बी सांगितलं, जर 30 जर ह्या दोन कॅबिनेटमध्ये जर नाही झालं तर पुन्हा आम्हाला वेळ आंदोलन करावं लागेल, तर तुम्ही परत आंदोलन करण्याची आमच्यावर वेळ येऊ नये.
शेंडगेवाडी कुठं आहे? शेंडगेवाडी
शेंडगेवाडी आटपाडी ग्रामपंचायतचा एक भाग म्हणून होता, परंतु आटपाडीपासून 18 किलोमीटर अंतर होतं. हे आमच्यावर म्हणजे भयानक त्रास, भयानक अडचणीचा आमचा गावचा विषय आहे. लई तसा इतिहास लई मोठा आहे.
किती वर्षाचा हा प्रश्न प्रलंबित?
तो प्रश्न तसा भारत स्वतंत्र झाल्यापासूनचा म्हणजे प्रलंबित आहे. परंतु जसं मला कळतं, मी कॉलेज जीवनामध्ये आलो तर 25-30 वर्ष झालं मी झगडतो ह्या गोष्टीसाठी. 95 सालापासून आज अखेर आम्हाला काही न्याय मिळाला नाही. आणि त्याच मार्गावरती 25 वर्षे तर सलग आम्ही आंदोलनं, बहिष्कार, मोर्चे, घेराव सगळ्या भानगडी केलेत. आम्हाला शेंडगेवाडीचा प्रश्न काय, स्वतंत्र ग्रामपंचायत व्हावी, मसूरगावची अंमलबजावणी व्हावी, प्यायला पाणी मिळावं.
शेंडगेवाडीचा प्रश्न काय आहे?
आज ही आमच्या माता मौल्या अर्ध्या किलोमीटरवरून डोक्यावरती पाणी आणते. ह्याच्यासारखं काय वाईट म्हणजे वाईट काय मला सांगा तुम्ही.
किती लोकांची वस्ती आहे?
सर्वसाधारणपणे एक 700 लोकांची वस्ती आहे.
आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होत नसल्यामुळे लोकांना आता समस्या काय काय आहे?
लोकांना समस्या काय म्हणण्यापेक्षा काय समस्या नाहीत असला प्रकार आहे. जे प्रत्येक पावलं आणि समस्या जाणवते. प्यायला पाणी नाही, यायला रस्ता नाही, घराला म्हणजे लाईट नाही, एखादं मूल कुठं तर सर्व्हिसला जायचं म्हणलं तर त्याला ते रहिवाशाचा दाखला मिळत नाही, जन्ममृत्यूच्या नोंदी करता येत नाहीत, विवाहाच्या नोंदी करता येत नाही.
पूर्वी शेंडगेवाडी हा आटपाडी ग्रामपंचायतीला धरून होता.
आता काय परिस्थिती?
आता अशी अवस्था आमची झाली की आटपाडी ग्रामपंचायतची नगरपंचायत झाली तेव्हापासून 3 ते 3.5 वर्ष झालं, आमची अवस्था अशी झाली की आमची न घर का ना घाट कशी अवस्था झाली. आता आम्हाला गावच नाही अशी परिस्थिती झाली. ह्याच्या पूर्वी कसं एखाद्याला घर नसलं तर माणूस जो भाड्या घरांतर राहील अशा पद्धतीचं होतं, पण आम्हाला गावच नाही, गाव भाड्याने देता का म्हणायची वेळ आमच्यावर आली. भयानक प्रश्न आहे.
आपण आता हे जे मुंबईचं जे आंदोलन आहे 30 तारखेचं कालचं आपण करणार होता, याच्या अगोदर आटपाडीमध्ये आपण पाठीमागच्या काही दिवसापूर्वी आंदोलन केलेलं होतं. 46 दिवस आपलं आंदोलन चाललं होतं, त्यावेळी आपणाला आश्वासन देण्यात आले. आता यावेळी आपण माननीय आमदार सुहास बाबर यांच्या शब्दाखातर आपण आंदोलन तात्पुरते स्थगित केलेले आहे आणि आपल्या मागण्या लवकरात लवकर मंजूर होतील अशी आपणाला अपेक्षा आहे का?
नाही, आता कसं आहे, 25-30 वर्ष झालं आम्ही आंदोलन करतोय. आम्हाला ज्या त्यावेळे गांडवा गंडवीची फसवा फसवीचा प्रकार घडलेला आहे, पण आता एक वेळ आहे, आमच्यावर वेळ आहे, वेळ आलेली आहे. आम्हाला कोणावर तर भरोसा ठेवल्याशिवाय गत्यंतर ना अशी आमची अवस्था झालेली आहे. बरं, ह्याच्यावर विश्वास नाही, त्याच्यावर विश्वास नाही, त्याच्यावर विश्वास नाही म्हणलं तर मग विश्वास तर ठेवायचा कोणाचा? नाही ठेवायचं म्हणलं तर मग करायचं तर काय करायचं? नाही इलाज असतो का होईना, पण कोणावर तर विश्वास ठेवायला लागतोय. आणि सुहास भैया करतो म्हणले, करतील असं वाटतंय, नवीन आहे, धडाडीचे कार्यकर्ते आहेत, अपेक्षा वाटते, बघू.
पाठीमागच्या आंदोलनावेळी आपला अपेक्षा भंग झाला असं वाटतंय का?
पाठीमागच्या वेळेस अपेक्षाभंग झाला असं बी म्हणता काही येणार नाही. मला म्हणायचं आहे, पाठीमागच्या वेळेस बसल्यापासून त्याला जर गती लागली असं मला वाटतं, वैयक्तिक वाटतंय. जर बसलोच नसतो तर काही झालंच नसतं आणि तिथपर्यंत आता कॅबिनेटपर्यंत प्रस्ताव गेलाच नसता. मी पाटणी काय तर थोडं थोडं धीरे धीरे पण होतंय, होईल अशी अपेक्षा बाळगतोय आम्ही. बाळगणं आम्हाला गरजेचं आहे आणि होईल अशी अपेक्षा धरून आम्ही आपलं समाधान व्यक्त करतोय. मग बघू आता काय पुढं काय होतंय काय नाही अजून.
शेंडगेवाडीचे ग्रामस्थ कैलास शेंडगे म्हणाले, शेंडगेवाडीकरांचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. स्वतंत्र महसूल गावची अंमलबजावणी आणि स्वतंत्र ग्रामपंचायत स्थापनेसाठी आम्ही वारंवार आंदोलने केलेली आहेत. रस्त्यावर उतरलो, आंदोलने केली, पण आज तागायत केवळ आश्वासनेच मिळाली. याच प्रश्नासाठी ग्रामस्थांनी 30 सप्टेंबर रोजी मंत्रालयासमोर आंदोलनाची हाक दिली होती. मात्र आमदार सुहासभैया बाबर यांनी फोनवरून आश्वासन देत आंदोलन स्थगित करण्याची विनंती केली. ग्रामस्थांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतला.
आता प्रश्न असा आहे की शेंडगेवाडीकरांना खरंच न्याय मिळणार का? स्वतंत्र महसूल गावची अंमलबजावणी प्रत्यक्षात होणार का? स्वतंत्र ग्रामपंचायत अस्तित्वात येणार का? की हे पूर्वीसारखे फक्त आश्वासनच राहणार? आमदार सुहास बाबर यांनी दिलेला शब्द ते पाळतील का, की शेंडगेवाडीकरांना पुन्हा एकदा पूर्वीसारखंच आश्वासनावर समाधान मानावं लागेल? हे येणारा काळच ठरवेल.